यानंतर साहित्य संमेलनाचे संयोजक ॲडव्होकेट सतीश बोरुळकर आपलं मनोगत व्यक्त करतील. ॲडव्होकेट सतीश बोरुळकर हे उच्च न्यायालय मुंबई येथे ज्येष्ठ विधिज्ञ म्हणून काम करतात. त्याचबरोबर 2005 ते 2010 या काळामध्ये प्रमुख सरकारी वकील व सरकारी अभियोक्ता होते ते. संघटित गुन्हेगारी विरुद्ध त्यांनी लढा दिलेला आहे. युनिसेफकडून त्यांची अनैतिक मानवी तस्कर थांबवण्यासाठीच्या एका समितीमध्ये नेमणूक झालेली होती. त्याचबरोबर पॉस्को कायद्याच्या मसुदा निर्मितीमध्येही त्यांचा समावेश आहे. गेली 10 वर्ष संघटनेच्या कामामध्ये त्यांचा सहभाग आहे आणि गेली 10 वर्ष ते शेतकरी साहित्य चळवळीत देखील त्यांचा सक्रिय सहभाग आहे. ॲडव्होकेट सतीश बोरुळकर यांची एक वेगळी ओळख नक्कीच नमूद करायला हवी. तुमच्यापैकी कदाचित अनेकांना कल्पना असेल की चार्ल्स शोभराज नावाचा एक आंतरराष्ट्रीय गुन्हेगार होता आणि त्याच्या विरुद्धची केस ॲडव्होकेट सतीश बोरुळकर यांनी लढवलेली होती. अशा ॲडव्होकेट सतीश बोरुळकर यांना मी या ठिकाणी निमंत्रित करतो.
मित्रांनो, मी लेखक वगैरे काही नाही, भटक्या माणूस आहे. त्यामुळे नाशिकचा परिचय मी थोडासा, कारण आपण सगळे विदर्भ आणि मराठवाड्यातून आलेला आहात आणि नाशिक शहर आणि नाशिक परिसर काय आहे त्याची थोडीशी ओळख मी तुम्हाला जुजबी, म्हणजे पर्यटनाचा वेळ असेल तर तिथे जाऊ शकता. आदरणीय व्यासपीठ या सोहळ्यास उपस्थित आपण सर्वजण, नाशिक ह्याचा संदर्भ जर का पौराणिक धरला तर तो थेट रामायणात जातो की लक्ष्मणाने शूर्पणखेचं नाक म्हणजे नासिका कापली आणि म्हणून असा कुठे ते संदर्भ नाशिकशी जोडला जातो नाशिक या नावाचा. नाशिक तसं शांतता आहे. इथं जैन लेणी आहेत, हिंदू लेणी आहेत, बौद्ध लेणी आहेत, 12 वर्ष पाणी भरणारा कुंभमेळा आहे. आणि महाराज, याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे 17 जून 1297ला ज्ञानेश्वर माऊलीचे गुरु आणि थोरले बंधू निवृत्तीनाथ यांची समाधी त्र्यंबकला आहे. ते एक फार पूजनीय स्थान ज्ञानेश्वरांच्या गुरूंचं आहे. या भूमीचं जसं आध्यात्मिक महत्त्व आहे तसंच शिवकालीन महत्त्व आहे. एक दोन गोष्टी सांगायच्यात मला शिवकालातल्या, एवढ्या पवित्र आहेत. 3 ऑक्टोबर 1670ला महाराजांनी सुरत लुटली दुसऱ्यांदा. महाराज लूट घेऊन निघाले आणि लूट घेऊन निघाल्यानंतर पूर्ण पश्चिम दिशेने निघाले, म्हणजे सुरत, डांग, साल्हेर करत महाराज निघाले. खजिना बरोबर होता.
आता महाराज स्वतः लूट घेऊन खजिना घेऊन निघालेले सुरतेवरून, साल्हेर पेठ लुटलेली आहे. आणि मग औरंगाबादला खबर लागली की महाराज हा जो भाग आहे चांदवडपासून इथपर्यंतचा, त्याला सातमाळ भाग म्हणतात. कोणी सातमाळ, इथल्या भागातले लोक म्हटले सातमाळ. आणि सात माळ आहेत आणि सात माळांमध्ये जी खिंड असती, दोन डोंगराच्या मध्ये जी खिंड असती तिला इथे बारी म्हणतात, बारी. तर महाराज कांचना किल्ल्याला कधी तुम्ही गेलात तर उजव्या हाताला कांचना आहे, डाव्या हाताला हांड्या किल्ला आहे. आणि दोन डोंगराच्या मध्ये जी बारी आहे ती कांचना बारी आहे, कांचन बारी. आणि हा घटना सांगायची का की ह्या भूमीला महाराजांचे पाय लागलेत. 16 ऑक्टोबरला हा निघाला खवास खान. खवास खान निघाला कारण चांदवड मोगलांची छावणी होती. खवास खान निघाला 16 ऑक्टोबरला, 17 ऑक्टोबरला कांचना इथे आला तर बघतो तर काय, स्वतः महाराज कांचनाच्या खिंडीमध्ये दोन पट्टी हातात लावून आणि चिलखत घालून तिथे हजर आणि लढाईसाठी नेतृत्व करत होते. दुपारपर्यंत खवास खानाचा आणि इखालस खानाचा त्यांनी पराभव केला. चांदवडची मोगलांची छावणी लुटली. आता ही भूमी तुमच्या नाशिकमध्ये असताना, एवढी पवित्र भूमी नाशिकमध्ये असताना, म्हणजे आपलं भाग्य आहे नाशिककरांचं की महाराजांचे पावलं या कांचनबारीत लागलेले आहेत. दुसरं शिवकालीन महत्त्व म्हणजे पूर्वी महाराजांकडे सैन्याची कमतरता असायची. कमतरता असल्यामुळे महाराजांनी नेहमी गनिमी युद्ध खेळलेलं आहे, कधी आमने सामने युद्ध झालेलं नाही महाराजांचं. 1670 नंतर महाराजांनी सैन्य बऱ्यापैकी जमवलं आणि मग आमने सामने लढाई झाली मोगलांशी या साल्हेर किल्ल्याजवळ. हा साल्हेर किल्ला आपल्याला माहीत असेल, सातमाळ्याच्याच भागात तो साल्हेर किल्ला आहे. मोरोपंतांना सांगितलं, मोरोपंत कोकणातनं आले, नेताजी प्रतापराव गुजर नगरला होते, घोडदौड करीत नगरला आले आणि इथे साल्हेर किल्ला. ही लढाई, साल्हेरची लढाई जी आहे महाराज, ती फार मोठी आहे, कारण पहिल्यांदा मराठे सैन्य हे मोगलांशी आमने सामने लढतायत. उघड लढाई आहे, गनिमी कावा नाही. नुकसान झालं त्यात महाराजांचा एक मित्र होता काकडे, महाराजांचा बालमित्र, त्याला गोळी लागली आणि तो तिथे हुतात्मा झालेला आहे. महाराज ही फक्त जी महती सांगतोय ते शिवकालीन किंवा आध्यात्मिक नाही. 1857चं सेनापती तात्या टोपे हे नाशिकचे आहेत, तात्या टोपे हे नाशिकचे आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं गाव भुगूर हे पण इथलंच. आणि दुसरं म्हणजे की कान्हेरे बंधू, कान्हेरे म्हणजे जॅक्सनचा खून करणारे कान्हेरे जे आहेत ते तुमच्या नाशिकचेच आहेत. तो हुतात्मा झाले स्वातंत्र्य काळात. हा इतिहास आहे. या सगळ्यांपेक्षा मला जर का सगळ्यात महत्त्वाची गोष्ट साहेब काय वाटते, आज पूर्वी प्रवेशबंदी होती, मंदिरामध्ये प्रवेशबंदी होती, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये प्रवेशबंदी होती. भारतीय राज्यघटनेमध्ये 15 व 17 अनुच्छेद, 2 अनुच्छेद आहेत समतेकरता. एक, त्या राज्यघटनेच्या अनुच्छेदाने तुम्हाला अस्पृश्यता हटवण्यात आली आणि मंदिर प्रवेश हा सर्वांना देण्यात आला. हे जी मुहूर्तमेढ इथं नाशिकमध्ये आहे. 1932ला बाबासाहेबांनी काळाराम मंदिरात प्रवेशाचा, अस्पृश्यांना प्रवेश देण्याचं आंदोलन छेडलं, प्रवेश दिला गेला नाही. परंतु जेव्हा बाबासाहेब राज्यघटना मसुदा लिहिण्याकरता तयार झाले तर हे जे मूळ नाशिकमध्ये झालं ते राज्यघटनेत उतरलेलं आहे. महर्षी दादासाहेब फाळके यांचं योगदान चित्रपटसृष्टीला, आपण हा चित्रपट बघतो, त्याचं ते तंत्रज्ञान बघतो, पण ह्याची मुहूर्तमेढ ज्या माणसाने घातली तो माणूस म्हणजे दादासाहेब फाळके पण इथलेच आहेत. बाकी कुसुमाग्रज, वसंत कानेटकरांचा इथे लिखाण, त्यांची प्रतिभा ह्या गोदाकाठीच फुलली. आता तुम्ही म्हणाल की हा सगळा इतिहास भूगोल मागचा पुढचा ठीक झालं, पण माझ्या शेतकरी संघटनेसाठी काय? शेतकरी संघटनेच्या म्हणजे शरद जोशींनी कांद्यावरून लक्ष उचललं आणि उसावर केंद्रित केलं. ताई मला चुकलं असेल तर सांगा. कांद्यावरून उचललं आणि केलं. दिवस ठरला 10 नोव्हेंबर 1680. या दिवशी बांधावरचं आंदोलन, रस्त्यावरचं आंदोलन रेल्वे रुळावर न्यायचं ठरवलं बापू. आणि मग दोन गोष्टी घडल्या. मुंबई आग्रा रोड 4 दिवस बंद, रेल्वे मनमाड, नाशिक मनमाड रेल्वे, ताई अजून केसेस लढत होत्या रेल्वेच्या, <laughs> 30 वर्ष झाली रेल्वे अडवली म्हणून केस ताई लढत होत्या. आणि त्यावेळेस इतिहास घडला. नाशिकचं आंदोलन ही आंदोलनाची जननी आहे. 31,000 शेतकरी, 31,000 शेतकरी एका दिवसात. आज मला कोणतरी सांगत होतं, इथं माझे काका बसलेत, ते म्हणले आंदोलन सुरू झालं, माझं वय 17, पोलीस मला आतमध्ये घेईनात. मग त्यांनी तो कागद पळवून त्यांनी अटक करून घेतली. 31,000 शेतकरी आंदोलनात सहभागी झाले. आणि या आंदोलनाचा सेनापती बापू, तुम्हाला वंदन आहे आमचं. बागलान प्रांतात ह्या माणसाने सैन्य उभा केलं, इतकं प्रचंड सैन्य उभा केलं की शरद जोशी भारावून गेले. आणि तेव्हा तुमच्यावरती एक लेख लिहिला होता, बापू नावाचं वादळ. हे बापू, हे सेनापती आज आपल्यात आहेत. आपलं भाग्य आहे की हे बापू, असे बापू आमच्या बरोबर आहेत. भावानो, आणि ताई पण त्या आंदोलनात रेल्वेमध्ये होत्या. त्यामुळे दोन सेनापती आज आपल्या बरोबर असल्यानंतर त्याची काय, ह्या मंचाची शोभा काय, ह्या मंचाचं वजन काय. भावानो, हे आपला भूतकाळ चांगलाच आहे, पण मी जिथे उभा आहे तो भविष्यकाळ आहे. लक्षात घ्या. या नाशकामधनं समृद्धी मार्ग जातो, परंतु शेतकऱ्याची समृद्धी सह्याद्री Farm सारख्या प्रकल्पातूनच जाते. लक्षात घ्या. आणि म्हणून मी ह्या सह्याद्री फार्मला, इथले कार्यरत असलेल्या सर्व अधिकाऱ्यांना आणि इथल्या कर्मचाऱ्यांना वाकून वंदन करतो की तुम्ही खरे आमचे मार्गदर्शक आहात. भावांनो, ते त्यांचं कार्य करतायत. शेवटी एक चार ओळी मी शेतकऱ्यांसाठी सांगतो. मला मागायचं काय, मला काय मागायचंय? छातीत निर्भय श्वास दे सर, छातीत निर्भय श्वास दे, साथीस कणखर हात दे, फुतकारणाऱ्या संकटांना ठेचणारे पाय दे. मित्र हो, मी साहित्यिक नाहीये, त्यामुळे त्यांनी मला लिंबू टिंबू म्हणून घेतलेले याच्यात. एवढं तुमचे वंदन, नमस्कार.